आपण सादर करत आहोत Annabhau Sathe लिखित Bhutacha Mala. एका डोंगराच्या पायथ्याशी ऐन माळावर वाकडी तिकडी बाभळीची आणि लिंबाची झाडं उभी होती. त्या झाडांच्या गर्दीत शेवरवाडी एखाद्या वनवाशासारखी दिसत होती. शेवरवाडीपासून दीड मैलांवर बंडू शेवऱ्याचा मळा होता. अगदी गर्द झाडीच्या सावलीत तो मळा गजबजला होता. भरपूर पाणी असलेली विहीर, तिथं नारळीची दोन उंच झाडं अंगात आल्यासारखी आभाळात डोलत होती. त्या मळ्यात पिकाला भलताच जोर होता. मांडीसारखा ऊस, कंबरभर हळद, तशीच मिरची, मका, अगदी माणूस पेरल तशी उगवेल असा तो मळा होता. हत्तीसारखे पृष्ठ बारा बैल, दुधाळ गाई म्हशी, शेळ्या मेंढ्या, कोंबड्या यांनी तिथलं वातावरण बोलकं झालं होतं. चार मुलं, चार सुना, नातवंड, चाकरीचे गडी असा प्रचंड कुणबा घेऊन बंडू शेवरा त्या मळ्यात चिरेबंदी वाडा बांधून संसार करीत होता. त्याच्या मळ्यात अमरावती उतरली होती. बंडू शेवरा जन्मला कधी आणि मरणार कधी याची शेवरवाडीत कित्येकांना चिंता वाटत होती. कारण बंडूच्या बरोबरीचा एकही माणूस नव्हता. उलट त्याच्यानंतर जन्मूनही जख्ख म्हातारपण पाहिल्यानंतरच कित्येकांनी राम म्हटला होता. त्यांची हाडं मातीला मिळाली होती. कुणाचा धूर कौलाशी गेला होता. परंतु बंडू शेवरा दणदणीत होता. त्याचा रुंद चेहरा सुरकुत्यांनी झाकळला होता, पण त्याचे डोळे तीक्ष्ण होते. डोकीचे केस, भुवया नि गुलढबू मिशा सारंच पिकून रेशमासारखं जळजळत होतं. त्याचा उंच देह ताठ होता. डोकीला जरीचा मंदिल, अंगात पैरण, गुडघ्यापर्यंत स्वच्छ धोतर असा त्याचा थाट होता. तो मुसळाएवढी काठी हातात घेऊन शांतपणे चालत असे. बंडूचं आयुष्य आणि मळ्यातील ते वैभव पाहून लोक म्हणत, बंडू शेवरा माणूस नसून भूत आहे आणि त्याच्या मळ्याला तो Bhutacha Mala आहे असे म्हणत. गावात बंडूविषयी अनेक कथा, दंतकथा रूढ झाल्या होत्या. त्या तोंडोतोंडी झाल्या होत्या. मळा दिसताच लोकांना भूताची आठवण होऊन त्यांच्या डोकीतून भूत थैमान घालीत असे. काही बोलकी माणसं दुसऱ्याला बसवून एक कथा सांगत. पुष्कळ दिवसांपूर्वी बंडू शेवरा गरीब होता. तो आपल्या शेतात खोप करून राहत होता. तो आणि त्याची बायको लोकांचा रोजगार करून पोट भरीत असत. एके दिवशी बंडू लोकांचं गवत कापीत होता. त्याची बायको खोपीत भाकरी करीत होती. थंडीचे दिवस होते. दवानं गवत भिजलं होतं. बंडूचा विळा सारखा चालत होता.
त्याने एक मूठ धरून विळा चालविला आणि त्या मुठीतून एक अस्सल नाग कापून ओढला गेला. मुठीतील सापानं बंडूला कडाडून चावा घेतला. साप चावल्याबरोबर बंडू घाबरला. त्यानं बोंब ठोकली. लोक धावले. त्याची बायकोही ऊर बडवीत आली. चार लोकांनी धावपळ केली. औषधं आणली. मुळ्या वाटून चारल्या, पण गुण आला नाही. बंडूने डोळे झाकले. मला माझ्या बांधाला पुरा, अशी त्यानं मरणापूर्वी विनंती केली. मग लोकांनी बांधाला गोर काढून बंडूचं मढं गोरीत घातलं आणि माती लोटण्यापूर्वीच बंडूने डोळे उघडले. तसे लोक चकित झाले. मेलेला बंडू शेवरा उठला. सर्वत्र आरोळी झाली. बंडू गोरीत जिवंत झाला. ते नवल घडलं आणि काही शहाण्यांनी त्या नवलाला पुढील अर्थ जोडला. बंडू मेला होता, पण त्याचवेळी भूत आलं आणि बंडूच्या मळ्यात शिरलं. बंडू शेवरा परत संसार करू लागला, पण लोकांनी त्याला भूतांत जमा केलं होतं. पुढे अनेक चमत्कार लोकांनी पाहिले. बंडूला चार मुलं झाली. ती करती झाली. त्यानं तो मळाच खरेदी केला. विहीर काढली. चिरेबंदी वाडा उभा केला आणि तेव्हापासून इतकी वर्षे झाली तरी तो मरतच नव्हता. हा सर्व भूताचा चमत्कार असून त्या मळ्यात भूताचा गोतावळा संसार करीत आहे अशी कित्येकांनी आपली समजूत करून घेतली होती आणि तशीच इतरांची समजूत ते आग्रहाने करून देत होते. त्या मळ्यात घडणारे चमत्कार पाहण्यासाठी गावचे लोक टपून बसलेले असत. एका रात्री भर मदानीला मोटेचे चाक वाजू लागले. शेवरवाडी खडबडून उठली. बंडूच्या मळ्यात अपरात्री मोट जुंपलेली पाहून पुन्हा लोकांची खात्री झाली की हे काम फक्त भूतच करू शकते. एकदा अशीच मध्यरात्र झाली होती. सर्वत्र अंधार दाटला होता. शेवरवाडी निपचित पडली होती. घरोघर माणसं घोरत होती. त्यांच्या झोपेचा बहार चालला होता. एकाएकी नाना खोताला जाग आली आणि तो दारात आला. तशी त्याची नजर चटकन भूताच्या मळ्याकडे वळली. तिथं त्याच्या दृष्टीला जे दिसलं ते पाहून तो चकित झाला. त्या मळ्यात अनेक मशाली पेटल्या होत्या. उग्र प्रकाशाने मळा उजाळला होता. अनेक जाळांचा एकच जाळ होऊन झाडं झुडपं स्पष्ट दिसत होती. कित्येक माणसं बोलावीत तसा गलबला वाढत होता. नाना खोतानं क्षणभर विचार केला. हा भूतांचा प्रताप गावाला दाखवावा म्हणून तो गावाला उठवू लागला. अरे उठा, भूताच्या मळ्यात जत्रा भरली बघा, असं म्हणत त्यानं गावाला वळसा घालून एकूण एक माणूस जागा केला. सारा गाव अंथरुणावरला दारात आला आणि तो अघटित असा चमत्कार पाहू लागला. एक म्हातारा दबक्या आवाजात बोलला, अरं चाललंय तरी काय त्या मळ्यात? काय म्हणजे? एक गावकरी समोर पाहत म्हणाला.
मुलखातली भूतं बंडू शेवऱ्याला भेटायला आली असतील, दुसरं काय? थांबा गा, नाना खोत दोन्ही हातानं लोकांना गप्प करीत म्हणाला. मी जाऊन बघून येतो. त्यानं आजूबाजूला पाहिलं. त्याचा आगाऊ तुक्या त्याला दिसला नाही. गावची तरणी पोरं म्हणाली, आम्ही येतो, चला. नाना खोत आणि ती पोरं बंडूच्या मळ्याकडं अंधारात पळत गेली. परंतु मळ्यापर्यंत कुणीच गेलं नाही. दुरूनच पाहून परत आले. अगदी धावतच आले. सर्व गावानं उत्सुक होऊन एकच प्रश्न केला, अरे काय करत्यात भूतं? काही नाही, नाना धापा टाकीत म्हणाला. सारी भूतं जमून नांगूर धरलाय. आपापलं बैल घेऊन लई भूतं आले ती. ती भयंकर बातमी ऐकून लोक घाबरले आणि हळूहळू पाय काढू लागले. थोड्याच वेळात सारा गाव अंथरुणावर आडवा झाला. नाना खोत घरात आला तेव्हा त्याचा दहा वर्षाचा तुक्या अंथरुणावर नव्हता. नाना घाबरून तुक्याला शोधण्यासाठी पळू लागला. तेव्हा तुक्या दारापुढच्या लिंबावर चढून भुतांचा मळा पाहत होता. तो बापाला म्हणाला, ए आबा, मी हाय नौका, मी भूतांचा नांगूर बघतोया. नानाला त्याचा राग आला, पण ते पोर झाडाच्या शेंड्याला होतं म्हणून वाचलं. नानानं शिवी हासडली, भडव्या खाली ये. नाना वयानं तरुण होता, जुना पैलवान. आता कुस्ती सोडून संसार करीत होता. ताकदवान, धाडसी म्हणून गावात त्याचं नाव होतं. घरात साप निघाला, कुत्रं पिसाळलं, गाडी रुतली की नाना पैलवान न चुकता पुढं असायचा. तुक्या खाली येताच त्याच्या डोकीत एक बुक्की बसली आणि त्याच्या आईनं त्याला उचलून घेतला. अगदी बापावानीच ग बाई, असं म्हणत ती तुक्याला घरात घेऊन गेली. नानाचा तुक्या अवघ्या दहा वर्षाचा होता, पण त्याच्या खोडीला गावात जोड नव्हती. उभी शेंडी, गोल चेहरा, खोजे डोळे, भसकं नाक असा त्याचा अवतार असे. बोलण्यात तो भारी हुशार असे आणि म्हशीच्या गळ्यातील लोढण्याप्रमाणे जिकडे बाप जाईल तिकडे तो जात असे. पण नानाचं काहीच चालत नव्हतं. तुक्या अगदी सावलीवानी बापाच्या मागं फिरत होता. पावलोपावली तो भांडणं काढीत होता. त्या पोराच्या लिलांना नाना वैतागला होता. आपापल्या घरात माणसं जागीच होती. भूतांच्या गोष्टी सांगत होती. नाना दारात बसून चिलीम ओढीत होता. इतक्यात भुजा कैकाडी आला. त्यालाही तलप आली होती. त्यानंही आपली चिलीम भरली. पौष महिन्याची थंडी ओरबाडीत होती. अंगावरचं पटकूर सरळ करीत भुजानं झुरका मारला आणि सारा धूर गिळून प्रश्न केला, नाना, भूतं नांगूर धरू लागली, आता मोरं काय होणार ह्या जगाचं? अरे बाबा, हे कलियुग हाय, नाना गंभीर आवाजात म्हणाला. आता सारी भूतं गावात शिरून शेतभात करू लागतील आणि आमासनी भूतं होऊन फिरावं लागल बोंबलत. खरंच बाबा, कैकाडी मान डोलवीत म्हणाला. आखरीत हाय आखरीत. पर ही बंडू शेवऱ्याची भानगड खरी का?
आगा, ती भानगड खरी हाय, नाना म्हणाला. बंडू शेवरा मरून लई दिवस झालती. नव्हं, वरस झाली. त्यो गोरीच जिवंत झाला. तेचं कारण त्याच्या मड्यात भूत शिरलं. म्हणजे आता हाय त्यो बंडू शेवरा नसून भूत हाय. मग एका दिवशी हे भूत शेवरवाडी भरडून टाकील, कैकाडी घाबरून म्हणाला. तेव्हा त्याला धीर देत नाना म्हणाला, तसं बिसं काही होणार नाही. ते भूत आता माणूस झालंया, म्हणून ते गावाला हात लावणार नाही. म्हणजे तरी बरं. भुज्यानं सुटकेचा निश्वास टाकला आणि अंग टाकायला निघून गेला. तुक्या जागाच होता. पडून सारं ऐकत होता. कैकाडी जाताच तो म्हणाला, आबा, भूतं घरी बसतं नाही का? तुक्याच्या शब्दानं नाना दचकला. क्षणात त्याला तुक्याचा राग आला. एक दणका द्यावा असं वाटून त्यानं मूठ वळली, पण राग आवरला. मनातल्या मनात चरफडत त्यानं अंग टाकलं. तो फाल्गुन महिना होता. दिवस मावळत होता आणि त्याच घडीला चंद्र उगवत होता. पुनवेची रात उमलत होती. रानात गुऱ्हाळं लागली होती. लाकडी घाणे हुंकारत होते. मळ्यामळ्यात उसांच्या राशीतून गुळाच्या बेली उत्पन्न होत होत्या. शिवारात गोड वास रेंगाळत होता. नाना खोत उसाच्या वाड्याचा भारा डोकीवर घेऊन गावाकडे निघाला होता. त्याचा तुक्या सलग ऊस तोंडाला लावून चगळीत मागून पळत होता. मध्येच थांबून लंगोटी सरळ करीत होता. तेवढ्यात आडव्या वाटेनं भुज्या कैकाडी आला नि नानाबरोबर चालू लागला.